हा येसकर आलाय, भाकर तुकडा द्यायला लावा हाकलून.
गाला जुळली त्याच्या भाकर. ओ बाई,
कोण आहे?
हे मी तुझा नवरा आहे.
तुझा नवरा आहे.
असं तू म्हण.
मग मी म्हणतो की
सुशा बाई आली. हो बाई आली सुशा.
ए बघितलं का, बघितलं का, ए बघितलं का, बाईनं साडी घातली.
काय रे काय रे, नाही तुझ्या आई काय पोटात पाय घालती काय?
तुझ्या आई गावात कशी घालून येईल की?
नालाय का? ते बघ ती बाई चांगली आहे, तिला माझं वजन वाढवून सांग.
बर, त्या बाईला तुझा मोठीपणा सांगणार.
त्या बाईला म्हणाव लय मोठा गावचा पुढारी माणूस आहे म्हणाव.
गावचा पुजारी माणूस आहे मोठा, म्हणला की मोठा माणूस आहे,
हा आणि उद्या गोळा करून खात या. पुजारी म्हणलं का पुढारी?
पंच पुढारी,
पुढारी म्हणून सांग, पुजारी म्हणून सांगायला लागलाय का?
पुढारी आहे.
निवद गोळा करून खाऊ गावातली या.
नाही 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 नाही,
गावचा मोठा पुढारी माणूस आहे म्हणाव.
गावचा मोठा पुढारी आहे.
मोठं मोठं मंत्री संत्री उदार सामान दुकानात घेत म्हणाव.
काल दाढी केलेलं पैसे दिले नाही तर मग कशाला लागा?
लागला का खरं बोलायला? तसं बाईला सांगायचं.
म्हणजे उगा उगा सांगायचं.
हा उगा उगी हुगी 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 सांगायचं.
बर, अजून काय सांगायचं? बर बर, ते मला काय कन्नड कळत नाही.
खीर खीर हुगी म्हणजे खीर. बाईला सांगायचं मोठा माणूस आहे, ही पाच पन्नास रेल्वे घरात लावून आहे द्या, रेल्वे घरात लावून आहे द्या.
हा बायला सांगायचं मोठा माणूस आहे. पाच पन्नास म्हणजे खेळण्याचा व्यापार बंद केल्यापासून.
काय लागा ना आलाय का वर नेऊन आपटा लागलाच.
मग कसलं, मग कसलं
अरे वजन वाढवून सांगायचं.
म्हणजे उगा उगा सांगायचं.
सकाळ सकाळ संडासला जर चालत चाल कावा जात नाही म्हणायचं,
सकाळ सकाळ जर बाथरूमला चालला तर कवा चालत जात नाही
हेलिकॉप्टर घेऊन जाते.
बाथरूमला, आणि पंखावर बसतोय सगळ्या गावावर हाकतोय घरा घरा घरा.
हा
काय तुझा मोठेपणा, संडासला कोण हेलिकॉप्टर देत असते रे.
बर बोल बाईला.
बोलतो बाईला,
मी चहा पितो तोवर पाणी आणा जरा प्यायला.
हो बाई राम राम.
What is your name?
हा बाई वाटीत काला कुस करून खावा म्हणते.
गप गप, आता माझे मी बाईला बोलतो. हो बाई राम राम.
What is your name?
चहा घ्या म्हणते ती मामा.
चहा पिऊ की आधी मार्गाला लाव.
हो काका इकडे.
इकडे बाई इंग्रजी बोलते ना का?
हा काय म्हणते?
बाई म्हणते, मी बाईला म्हणलं बाई राम राम.
हा राम राम.
बाई मला काय म्हणते माहितीये का?
हा म्हणजे वाटीत काला कुस करून खावा.
What is your name? वाटेत काला खात असते रे बरे, बार काय का?
मग कसा? हा मग काय बोल बोल तू तू बोल.
हो बाई Ram Ram.
What is your name?
I I am ladies
काय मग लायम ladies
ladies ladies ladies.
Ladies म्हणजे हा या हा आम्हाला पाणी द्या, ह्या म्हशीला दाखवा पाणी.
अरे बाईला बाई इंग्रजी बाई इंग्रजीत बोलली.
सुशा, लेडीज म्हणजे काय रे?
तिनं मला म्हणली what is your name?
हा.
मी माझा एकट्याचा मोठीपणा सांगितला, I am ladies.
काय रे?
Ladies म्हणजे काय माहित आहे का?
हा.
इथं येताना कारखाना लागला का नाही आपल्याला?
हा, ती फॅक्टरी.
हा, त्याचा मालक आहे म्हणलं मी.
लेडीज म्हणजे?
त्या कारखान्याचा मालक,
लेडीज म्हणजे
त्या कारखान्याचा मालक आहे म्हणून सांगितलं मी.
काय ना लाय काय रे? सर माग.
काय झालं?
ओ बाय, नमस्कार.
What is your name?
I am double ladies.
काय झालं?
लगट बाय, लेडीज म्हणजे काय व?
बाई.
मी नव ही आहे.
थांबा थांबा थांबा.
मी बाई आहे का? ए आई घालीच्या.
डबल कोण म्हणलं? डबल लेडीज कोण म्हणलं? ती म्हणलं का नाही? मग ती बाय आहे, त्यांना तिकडे बायात बसवा त्याला.
आणि तू जा सकाळी ती मागायला.
काय लागा, मलाच माहित नव्हतं लेडीज म्हणजे काय असतं ते, आणि मोठेपणाने गेलाय.
तुम्हाला बाई ह्याला लय गाणी भारी भारी येते ती बरं का.
हा. हा.
हा, आज आज गाणं म्हणायचं नाही,
गाणं म्हणून दाखव. हा,
अरे आज गाणंच म्हणावं लागते.
का?
म्हणाच लागतंय.
हा,
गाणं म्हण, गाणं म्हण.
ए गाणं म्हणत नाही, म्हातारे माणसं बसले तिला का देवाच्या गाणे ना ग, म्हातारी माणसं बसले ती,
गाणं म्हण. अरे देवा धर्मात गाणं म्हण.
हा
त्यांना कथा सांगतो.
का नको?
हा, नाही ना, सांग
ए कथा सांगतो, कथा.
बरं, सांग सांग.
हा सांगू कथा?
सांग सांग, कथा कुतारा सांग. हा बाई, ह्याच्या आवाजाचा फोटो लेख लांब लांब काढून नेले तर.
आवाजाचं पोटू तुझ्या आईनं काढलं होतं का?
हा, कॅशेट कॅश समजा यादगीरमध्ये तुझ्या गाण्याची कप्प्या कॅशेट वाजतंय या.
कॅशिट कॅशिट. हो म्हणू का कथा लावू?
हा म्हण म्हण म्हण. हा म्हण. हा लाव.
सदाशिव शंकर गोसावी झाला,
गोसावी झाला, गोसावी झाला,
सदा सदाशिव शंकर गोसावी झाला,
गोसावी झाला, गोसावी झाला.
सदाशिव शंकर गोसावी झाला आणि भक्त चांगुनीच्या वाड्याला गेला.
बर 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 बर. छान. आजी ऐका, चांगुणाची कथा लावली, कळती का? का या
सदाशिव शंकर गोसावी झाला,
नाहीतर रातभर कार्यक्रम ऐका आणि सकाळी यान मी तिळ्यांगीला म्हणावं.
सदाशिव शंकर गोसावी झाला आणि भक्त चांगुनीच्या वाड्याला गेला.
गोसावी झाला. वा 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 वा. काय म्हण
आणि तिथं जाऊन चांगुनीला काय म्हणाला माहित आहे का?
काय म्हणाला?
पाकरा आजाद केला
तुमच्या आई बापानं असलं शिकवलंय का रे?
चिमणी माझी.
बस बस हो शानी, जा तिकडे तुझ्या म्हाताऱ्याला सांग सकाळी नाव, नाही तर लका असलं गाणं म्हणते ती रे नालाय का? अरे देवाचं गाणं तुला येते का मला सांगायचं म्हणायला?
हा?
आला का समजा महाराष्ट्रात माझी गाणी वाजते ती.
अरे वा, आ गेल्या वर्षी तुळजापुरात तुझं गाणं होत.
अरे ही नवरा बायको पाया पडायला गेली होती तुळजापूरला,
तुळजापूरमध्ये ही गेली होती.
त्या टायमाला माझंच गाणं वाजत होतं.
कुठल्या रे?
सगळ्या तुळजापुरात अंबाबाईचं गाणं माझंच गाजतंय.
अरे पण सांगतो का नाही गाणं?
मी जर आता ती गाणं म्हणलो तर या जेवढ्या आराधीन बाई आहेत त्या का सगळ्याच्या अंगात येतंय.
बर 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 येऊ दे माझी, मी भंडारा लावतो यांना. हा आ, म्हणून दाखव.
हा तसलं गाणंच आपलं आहे, लय फेमस गाणं होतं आमचं.
अरे म्हणून दाखव.
आणटा वा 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 वा
अरे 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 गप्पस, लोकांची लेकरं उठतेले घरातनं, कुत्र कुणाच येऊ लागले लगा तोंड वाकडं करू करू भाड्या. ओय बाबा
का मी कुत्रा वेळेनं आलाय का
आला का मग हे ओळख तसं असते ते रे.
म्हणू का अंबाबाईचं गाणं?
म्हण गाणं. आ अंबाबाईचं सुंदर असं गाणं झालं पाहिजे बाबा.
तुम्ही बोलायची रिगाटी सोडू नका, तुम्ही बोलत जावा एकमेकाला. बोलत जावा तर लेकर मुकी होती ती.
इकडं पुन्हा
खुशाल त्या मुरळीला मागं बोलवून घेतले, नवरदेव तिथं गुलू गुलू बोलायला लागले. पैसे देऊ का अजून म्हण?
तू गाणं म्हण, गाणं म्हण.
हा गाणं म्हणू
हो
सुशा, पण या नवरदेवाची तुला एक खोड सांगतो,
काय झालं? काय रे बाबा?
त्याशिवाय पैसे काढत नाही.
नको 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 खोड सांगू नको आता.
सांगू का? हे ज्या अंगात जाकीट निळ.
बर बर हा सांगा ह्यांना.
सांगू का सांगू का सांगू का का पैसे काढता का नाही सांगा?
सांग सांग.
हो नवरदेव,
अरे गाणं म्हण की.
नाही ना पैसे नाही काढलं तर समजाच खरं खरं त्यांच्या बायकोला सांगेल, सकाळी भांडणं लावीन मग.
बरं. हा.
कशाला राव भांडणं करायची वेळ आणताय? द्या की पैसे त्याला वीस रुपये.
हा तर आणि जाऊ द्या म्हणा इकडे रिलीज डब्याकडं मागायला पुन्हा कुरुकुरु खायला.
हा देऊन टाक, देऊन टाका, देऊन देऊन टाका. उगा तू गाणं म्हण अंबाबाईचं, अंबाबाईचं गाणं म्हण.
आओ ती मागा बसलेल्या मुरळीलाच बोलायला लागले रे.
आता झालं की मिटवले पैसे देऊन लागा.
थांब आता शिक पाकिट निघले, नोट बारकी निघते का बारीक मोठी निघते बघू दे.
मागासारखे फाटकी नोट काढा.
हा म्हणजे समजा शाबात दिसावं मला.
बर तवर गाणं म्हण की.
नको नको माझं इसरलं की पुन्हा ध्यानात नाही जात या.
हा ए मोठे आले हो.
इकडा निकडा बघू दे. हा चांगले काय नाही ताई साहेब नवरदेव चांगला इथं खाली बसा,
हा गाणं म्हण.
अजिबात कधी भांडणं करू नका. हो नाहीतर पुन्हा आम्हाला माणसाला वाघ्या हाला भांडणं लावून गेला. म्हणू गाणं आई राजा
हा म्हण. उदे उदे
सदानंदीचा बोल भवानी माता की.
उदे उदे जे
ए मेरी जहर जुबी तुम्हें मालूम नहीं
ये मालूम नहीं
और मैं जवान
और मैं जवान
और मैं जवान.
और मैं जवान.
ऐका सत्यनारायणाची कथा, ऐका सत्यनारायणाची कथा, अव ऐका सत्यनारायणाची कथा.
ऐका सत्यनारायणाची कथा. ए मेरी जहेर जुबेन, ऐका सत्यनारायणाची कथा.
कसं बघा भक्त चांगुना तिकडे गेला होता. चिमणी माझी.
आईला माझं चुकलं होतं काय रे?
तुला वाटतं काय तुझ लय शान आहे?
नाही, बरोबर आहे तू.
आपल्या दोघांचे बी सोड,
हा
ए, तुम्ही दोघांचं सोड.
ही म्हातारं जाणतं जोगताय जरा.
हा हा
आता हेनं जर गाणं म्हणला,
म्हणलं.
म्हणला.
अगं बोलू नको सांगतो तुला.
हा
हेनं जर गाणं म्हणला, ह्यो की आजी सकाळी स्वयंपाक करताना तीच गाणं म्हणती,
येणार जर गाणं म्हणलं. ही आजी स्वयंपाक करताय का?
स्वयंपाक करताना.
झाडून काढताना तीच गाणं म्हणणार, भांडी घासताना तीच गाणं म्हणणार.
बर. अरे वा,
आता काय सांगायचं, नुसतं गाणं ऐक.
काय झालं बाबा? बर,
आजी एक ते टिपून घेते का नाही त्याचं गाणं बघ.
हॅलो हॅलो
ध्यान देऊ नाही का?
हा
सुशा, मी म्हणलं.
हो, तू तूच म्हण, तुझी तूच म्हण बाबा, आमचा आवाज बसलाय, तुझी तूच म्हण.
हा नाही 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 तू म्हण आता, म्हणूनच म्हणलं हा का बोल नको तू बोल.
काय म्हणायचं ते आजचे दिवस. बोर्ड वाचायचा ही समोरचा, ही समोरचा कुठं आहे रे?
हा ही बर. हा हा आणि समोरचा आणि मग काय मग इथं
अरे म्हणजे हिकडचा का हिकडचा?
आमात लावाच की.
हॅलो,
हा
आ
फोन आला काय?
बर, काढा गाड्या, काढा गाड्या, गाडी पासून गाडी.
हा थांब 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 थांब, झालंय काय नेमकं?
नितीन, माझा चाकू घेऊन ये.
आओ का तू नाही बंबूक आणू का? बंबूक बंबूक
ए बंदूक नका, चाकू घेऊन ये. काढा गाड्या.
का का तू शेवटाला टाकलाय? काय झालंय नेमकं?
आलो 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 आलो, ठेव.
चला गावची गाव. सुशा आओ कोणाचा फोन आला रे?
ए चला पटकन. कंपनी चालतं रे.
गाड्या काढा, चाकू आणा, बंबूक आणा, लोड करा.
अरे कंपनीने मेरा चला आता दीड वाजली मग ती बॅलन्स टाका, बॅलन्स संपलाय तुमचा.
बरीला काही एखादी चेन्नई गाडी बोलवली असती मी आखी भरून बांधण्यासाठी.
तुला काय वाटलं? अरे माझ्याकडे पैसे नव्हतं बॅलन्स टाकाय चला म्हणतोय तर तुम्ही लागा काय तर नसलं तर पैसे चाकू दाखवून बॅलन्स करायचा.
मला तुझ्या बापाने केला होता का?
हा काय कुठला बोर्ड वाचायचा?
हो की समोरचा बोर्ड वाच कसली आहे त्या बोर्डाकडे बटून दाखव रे.
ही समोरचा बोर्ड वाचायचा. वाचो मी, जसा बोर्ड वाचल हो हो त्या गाडीच्या वर लिहिले बघ. हा आणि आज खरंच आहे आणि मी खरंच वाचणार आहे.
आज खरंच आहे. तिकडे दाखव, तिकडे दाखव, एक कॅमेऱ्यावाले तिकडे दाखव.
हा ते वाचू वाचू वाचू
हा वाच, त्या बंगल्यावर लिहिले.
बंगल्यावरच वाचू.
हा वाच.
आडगड्याचं पडगुडू,
काय
आडगड्याचं पडगुडू.
ही कसली भाषा नेमकं?
कन्नड बोलतोय, कन्नड. तुला येतंय का? नाहीतर तू तू वाच.
वाच आता काय बोलाय पण ना. कुठून आल तुला?
आडगड्याचं पडगुडू,
आडगिड्याचा पडगडू,
त्याला तीन लाकूड झुडगुडू,
त्याला तीन लाख गुडगुडू गुडगुडू,
त्यातलं एक लाकूड मुडगुडू,
त्यातली एक लाख गुडगुडू.
तर सारं छापड मुडगुडू.
असलं सांगाय हलता का इकडं? हो आकाश, कशामुळे बोलवलंय का याला असलं गुडगुड गुडगुड करायला?
काय लिहिलं काय? अरे काय लिहिलं हीच कळलं नाही मला. तुला येतंय वाचायला?
हा अल्ला का तुला नाही तर मला सांगायचं, मी वाचून असतं की.
तुला वाचायला येतंय का? मग वाच बर, वाच.
हा बोट ठेव तिथे, बोट ठेव.
हा हो.
सुशा अगोदर दोन दगडान
काय रे,
ही अक्षर जरा चिटकले ती फोडून वाचतो.
म्हणजे जोड अक्षर फोडून तुझ्या आईनं वाचली होती का तशी?
ही तसं नसतंय काय?
अरे जोड अक्षर ती बाबा.
मिळून वाचू काय मग?
हा वाच.
बरं वाचतो. हीच का?
हो.
येथे बोट ठेव, बोट ठेव, घसरून जाईल.
येथे आ नाही येथे नाही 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 अजिबात सरकू देत नाही.
बोट सर्कल इकडे तिकडं, माझं पुन्हा वाचायचं हुकत या.
नाही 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 हो.
येथे येथे येथे
येथे आणि येथे पुढे जाते का नाही का ढकलावं लागते? पुढे ढकलावं लागते. ऑपरेटर दुसरी ट्रेन आहे का मागणं लावतो याला, पुढे जाईल असा. वाच नुसतं जाते जाते काय येते बिते काय आहे का नाही? पुढे सर जरा.
येथे.
येते
मग ते आजी कशी बघायला येथेच म्हणल्यावर पुढे काय वाचतंय की का बाई म्हण
चप्पल द्या जरा.
का तुला चपल्या खायची सवय आहे काय?
नाही जरा पुढे सरक, चिपलीचा वास दिला म्हणजे.
येथे
येथे
कुंथुने,
तोंडाचं लय वाकडं व्हायला. अजून एकदा वाच.
येथे कुंथुने.
येथे अजून एकदा वाच.
ही लागला माझी झागव करायला. येथे कुंथुने
येथे लगा साधं सोपं लिहिलं येथे थुंकू नये म्हणून आणि येथे कुंतू नये. बरं झालं दोन वेळा म्हणला ती म्हणला, तिसऱ्या वेळेस मोकळा झाला असशील. परत दाबदा इथं पाणी ए येथे साधं सोपं आहे का येथे थुंकू नये
थुंकुनी लिहिलंय का रे? त्याच्या आईला ती थुकल्याला वगुळ खाली आला बघ तसा त्याच्यावर, त्याच्यामुळे ती वाचायला तसं झालं येड्यावनी.
असं झालं का?
हा इथे बहुतेक वांग्यात मुरुळी काय तर
नाचेल आणि त्यांना का खालून काटे घुसेल.
वांग्या मुरळी मिळेल
हा वाघ्या मुरळीत इथे मिळेल.
तुला. वाशी नाही का बायासांचा?
मी काय कुत्रे जेवलात आहे काय माझी?
अरे ती बाया तोंडाला लावते तसलं फेडम लबडी.
काय रे? ए फॅरेन लवली, फॅरेन लवली
हा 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 ती फेरानं लावली.
का? फॅरेन लावली.
ती काय म्हणायचं, ते असं घ्यायचं ते कुत्र्या आपलं काय ते का कावळ्याच्या शेणावणी असतंय की ते असं थोडं पांढरं वाटायचं, तिथं असं असं चुटकं चुटकं लावायचं, ते असं करायचं, ते असं लावायचं, त्याला म्हणायचं फिरवून लावली.
हा पांढरं वतायचं, चुटक चुटक लावायचं, असं करायचं, असं लावायचं, फिरवून लावली, कापटून लावली. अरे त्याचं नाव आहे इंग्रजीमध्ये फॅरेन लवली.
फेरन लावली म्हणते ती का?
हो.
तसला वास यायला बघ.
तसला वास यायला.
बाईला आवाज दे बर.
जिथे तिथे अत्तराचा वास.
तिथं बायका हमखास.
बरोबर आहे.
आवाज दी बाईला.
इथं शंभर टक्के बाया असणार.
वजनात आवाज दी.
बाईला हाक मारली पाहिजे.
तो तिकडे गपचिप चहा प्यायला लागली ती, पण आपल्याला आणं नाही ती. प्या प्या प्या.
नाही नाही, बरं आहे, तिकडच ठेवलेला बरा आहे जरा. ए, बाईला हाक मारू.
तुमचं तोंड गोड पडल चहा गपचिप पेल्यावर.
बाईला हाक मारू.
हा, हाक मार.
ओ बाय.
ए लगा, गुरासंना वाढला लागलाच काय?
काय झालं?
अरे, बायासल्ला बोलताना नेहमी नाजूक सोजवळ बोलावं.
म्हणजे प्रेमाने हाक मारली पाहिजे बाया माणसाला.
अहो बाई, ए बाय.
म्हणजे नाजूक हाक मारली पाहिजे बाया माणसाला.
नाजूक आवाज दी.
नाजूक बाईला हाक मारली पाहिजे, प्रेमाने हाक मारली पाहिजे.
हा, प्रेमानं.
ओ बाई.
बुई का बुई?
मला की नाजूक हाक मार.
अहो बाई म्हणा का बुई?
बघ तू तो तिकडं बाय.
इकडे ए, कसू का तोंडाच्या. अरे, जरा वजन होता, वजनात आवाज दे, वजनात.
आला का मग तू ब- बायला प्रेमानं बोल. बायला प्रेमानं हाक मारली तरी पण मारतो या.
आवाज वजन पडलं पाहिजे, वजन.
वजन पडलं पाहिजे.
हा, वजन पडलं पाहिजे.
वजन नाही पडलं तर? अरे, वजन पडण्यासाठी काय केलं पाहिजे?
आकाश वाघ मोड्याला बोखंडी की.
मग मग माझं वजन पडल काम मी आकाश ती माझ्या बोकांनी बसतेल.
कुठे कुठे गेलं रे ती? इथनं उठून गेलं काय निघून?
बर.
आवाज दी.
हो बाई.
हा.
ओ बाई.
हा बाई, याव म्हणा नाही काय रे?
बाईला आवाज जाई नाही रे.
तुला करण फिरण लागलाय का सुशा?
काय रे?
केस उभारले ती.
नाही आहे, मला ते इंग्रजी कुत्र चावले, त्याच्यावर केस झाले ते.
असं आहे काय?
हा.
आवाज दी बाईला.
हो बाई.
कोण आहे?
हा, भंगारवाला आलाय बाई.
हाय का तुमच्या भंगाराचं काय घालाय तर?
हा, भंगार म्हणजे सोनं.
मग तेच की मी म्हणते.
हा, आवाज दे, आवाज दे.